नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कोपरापर्यंतची बाही आहे 10 इंचाची, त्या बाहीचं परफेक्ट कटिंग करणार आहोत, ज्यामुळे आपल्या बाहीमध्ये घोळही पडणार नाहीत, हात वरती केल्यानंतर बाही ओढणारही नाही आणि बाहीला आकार देताना अशी एक पद्धत सांगणार आहे तर कोणीही सांगितली नसेल एवढी सोपी आणि एकदम साधी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकाच्या नक्कीच एकदा जर व्हिडिओ बघितला तर लक्षात येईल, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला फोल्ड पेपर घ्यायचा आहे, बंद बाजूवरती उंची टाकायची. तर बघा इथं आपण अगोदर सुरुवातीला अर्धा इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे अस्तरसाठी बाही आहे आपली, अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आपल्याला आणि हे 10 इंच आपल्याला बाहीची तयार उंची घ्यायची आहे. आता कुठल्या साईजला आपल्याला ब्लाऊज कुठल्या साईजसाठी पाहिजे आहे, आपण 36 साईजसाठी बघूया. म्हणून इथं आपण नेहमी आपण काय करतो, छातीचा जो चौथा भाग आहे तो बाहेर रुंदीसाठी घेत असतो. इकडच्याही साईडला आपल्याला 9 इंचावरती मार्किंग करायचं आहे. नेहमी आपण बाहेर रुंदीसाठी छातीचा चौथा भाग हा वापरत असतो, हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. कुठल्याही साईजची बाही कटिंग करू असू द्या, त्यामध्ये आपल्याला बाहेर रुंदीसाठी छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. आणि आपण अर्धा इंच मार्जिन आहे तेही मार्किंग करून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल आपलं शिलाई मार्जिन आणि छातीचा चौथा भाग. तर आता बघा आपण हा आपला ब्लॉक भाग हे बॉक्स तयार करून घेतलेला आहे, म्हणजे बाहीची उंची, मार्जिन आणि छातीचा चौथा भाग म्हणजे बाहीची रुंदी आणि उंची घेतलेली आहे. तर आता आपली 10 इंचाची बाही आहे, 10 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची ते बघूयात. तर 6.5 पुढच्या जे बाही आहे त्यांच्यासाठी आपल्याला बरोबर इथं 3.5 इंच घ्यायचं असतं, म्हणजे खुल्या भागाकडून जे अंतर घेतो आपण त्याला कॅप हाईट म्हणतात, ते 3.5 इंच अंतर आपण इथं घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी 3.5 इंच घेतलेलं आहे तिथं आपण 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं 1.5 इंच घेतल्यानंतर इथंही आपल्याला खालच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हेही 1.5 इंच आपण अंतर आपल्याला बाहीला आकार देण्यासाठी इथं आपण मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बाहीला आकार देता येत नाही, त्यावेळेस काय करायचं, हे जितकं अंतर आहे त्याचा मध्य काढायचा, म्हणजे 9 इंचाचा मध्य काढायचा, आपल्याला 4.5 इंच मध्य येतो. तर आता आपल्याला 4.5 इंचवरती मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला इथून असं 3.5 इंचाचा बॉक्स करायचा आहे मध्यावरती. एकदा अशा पद्धतीने तुम्ही बाहीला आकार देऊन बघा, तुमचा आकार परफेक्ट येईल. म्हणजे काय केलेलं आहे आपण कॅप हाईट घेतलेली आहे, 3.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे, इथं 1.5 इंच घेतलं, इथं 1.5 इंच घेतलं. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे तर हे जी बाहेरची रुंदी जी आहे तिचा मध्य काढलेला आहे, इकडच्या साईडला बाहीच्या रुंदीचा मध्य काढला आणि जितकं कॅप हाईट घेतलं आहे त्याचा बॉक्स तयार केलेला आहे. तर आता हे किती आहे आपलं 3.5 इंच आहे.
तर ह्याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. 3.5 इंचाचे 3 भाग करायचे आहेत, म्हणजे 1 इंच 1 लाईन, 1 इंच 2 लाईन, 1 इंच आणि 2 लाईनचा आपल्याला भाग करायचा आहे. 1 इंच आणि 2 लाईन अशा पद्धतीचे आपल्याला बरोबर असे 3 भाग करायचे आहेत. त्याचे कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट करा त्यावेळेस तुम्ही अशीच पद्धत वापरा, म्हणजे 3 भाग करायचे ह्याचे. 3 भाग केल्यानंतर आता आपल्याला इथून इथपर्यंत असा सहज आकार दिला ना तरी हे आपला आकार व्यवस्थित येतो आणि हा दुसरा आकार आपण असा द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे आपले दोन्ही आकार तयार झालेले आहेत. आता अशी बाही कट केली तर आपलं बाही जी आहे ती परफेक्ट येईल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच चेंज नाही करायचा, फक्त आपल्याला इथपर्यंत आकार द्यायचा आहे. हा आपल्याला ही दुसरा आकार द्यायचा आहे. हे जे अंतर आहे ते आपल्याला फक्त 0.75 इंच आलं पाहिजे, अर्धा किंवा 0.75 इंच आलं ना तर आपली बाही ओढत नाही बिलकुल, त्यामध्ये काही एक प्रॉब्लेम होत नाही. तर हे झालेलं आहे. आता 36 साईजचा ब्लाऊज आहे तर आपण इथं 9 इंच दंडघेर, सॉरी आपला दंडघेर जो आहे तो 6.25 इंच 6.5 इंच असू शकतो. त्याच्यानंतर आपण 1.5 इंच मार्जिन हे जे आहे ते आपण इथं क्रॉसमध्ये वरतून मार्किंग करायचं हे अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने हे बाहीचं जे कटिंग आहे ते करून दाखवलेलं आहे. कटिंग करताना आता आपल्याला हे आता आपल्याला उकलून घ्यायचं आहे आणि मग हे बघा हे जे आहे ते असं व्यवस्थित असं आकारामध्ये आलं पाहिजे. 0.75 इंच असलं ना तर बाही आपली एक लांब असते कोपरापर्यंत, त्यामुळं तिला घोळ वगैरे पडतो, चुन्ना पडतात, त्या पडणार नाहीत बिलकुल. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने बाहीचं कटिंग करा, एकदा परफेक्ट अशी बाही येते. हा आकार आपला 0.75 इंच असला तरीही चालतो, अर्धा इंच असला तरीही चालतो. 0.75 इंच असला तरी एकही गुढी पडणार नाही बिलकुल, तुमची बाहीमध्ये गुढी पडणार नाही, झोळ येणार नाही. तर इथं बघा मी तुम्हाला 36 साईजच्या ब्लाऊजसाठी 10 इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग करून दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. खूप फक्त 5च मिनिटामध्ये आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.